मंदिरात जाण्याचे एक नवे अनेक लाभ आहेत दररोज पूजा केल्याने हे छत्तीस लाभ मिळतात अनेकदा असे पाहण्यात आले आहे की लोक दररोज मंदिरात जाणे पसंत करतात काही जण आपल्या मनाला शांत करण्यासाठी तर काही देवाची पूजा करण्यासाठी जातात लक्षात घ्या मंदिर याचा अर्थ होतो मनापासून दूर असलेले स्थान अशा वेळी काही वेळ डोळे बंद करून मौन पाळणे अत्यंत लाभदायक ठरते लोक मंदिरामागे लपलेले विज्ञान आणि अध्यात्म जाणत नाहीत सकाळी सकाळी मंदिरात जाण्याचे अनेक लाभ असतात व्यस्त जीवनशैलीमुळे लोक मंदिरात जाऊ शकत नाहीत अशा वेळी लोकांनी आपल्या घरातच एक छोटस मंदिर तयार केलं आहे बहुतांश लोक देवाला आठवण्याव्यतिरिक्त व्यतिरिक्त पूजापाठ देखील छोट्या मंदिरात करतात घरात मंदिर असणे अत्यंत शुभ असते यामुळे आपण सकारात्मक ऊर्जेने भरलेले राहतो मंदिरामुळे केवळ आध्यात्मिक लाभच नाही तर हे आरोग्यासाठीही अत्यंत फायदेशीर आहे अनेक लोकांना या लाभाबद्दल माहिती नसते पण मंदिरात जाण्यामुळे एक नव्हे तर अनेक फायदे होतात पण त्याआधी जर तुम्हालाही वाटत असेल की लक्ष्मी मातेने तुम्हाला आशीर्वादित ठेवावे तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी जरूर लिहा एक जर आपण दररोज मंदिरात जात असाल तर आपल्या जीवनात येणाऱ्या अशा घटनांपासून वाचू शकता जे अचानक घडतात जसे की अपघात हत्या आत्महत्या यांसारखी नकारात्मकता तुमच्या आयुष्यातून दूर राहील दोन मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीच्या मनात भरपूर सकारात्मकता आणि आध्यात्मिक बळ असते ज्यामुळे त्याच्याजवळ नकारात्मक ऊर्जा येत नाही आपण या ऊर्जेला भूत पिशाच किंवा प्रेत देखील म्हणू शकता मंदिरात जाणारा व्यक्ती निर्भय जीवन जगतो तीन जर आपण दररोज मंदिरात जात असाल तर कोणत्याही प्रकारच्या ग्रह आणि नक्षत्रांचा वाईट प्रभाव आपल्यावर होत नाही ग्रहबाधांपासून आपण मुक्त राहता मंगळ दोष शनी किंवा इतर कोणत्याही ग्रहाची बाधा साडेसाती अढय्या किंवा राहूची महादशा सुरू असेल तर घाबरण्याची गरज नाही चार मंदिरात जाऊन आपण मंदिराचे नियम पाळता व्रत उपवास आणि पाठावर विश्वास ठेवता विचारपूर्वक आहार विहार करता तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा रोग किंवा आजार होणार नाही पाच मंदिरात जाऊन मनात विश्वास आणि आत्मबळ निर्माण होते ज्यामुळे मनात कोणत्याही प्रकारचे दुःख किंवा शोक राहत नाही व्यक्ती सर्व परिस्थितीत संभाव ठेवतो संभाव म्हणजे ना तर भावना ओघात वाहतो ना कठोर होतो प्रत्येक परिस्थिती त्याच्यासाठी सामान्य असते मंदिरात गेल्याने व्यक्तीत योग्य अयोग्य याची समज उत्पन्न होते तो कोणत्याही प्रकारच्या फालतू भांडणात अडकत नाही जसे रस्त्यावर पडलेले दगड किंवा खड्डे पाहून आपण गाडी सावधगिरीने पुढे नेतो त्याचप्रमाणे व्यक्ती आपले जीवन समजूतदारपणे खड्ड्यांपासून वाचवतो सात मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीचे कोणतेही शत्रू वाईट वेद्या वापरून काहीही बिघडवू शकत नाहीत अनेक व्यक्ती आपल्या कृती किंवा वर्तनाने लोकांना नाराज करतात यामुळे त्यांचे शत्रू वाढतात दुर्बल शत्रू नेहमी समोरून लढत नाहीत तर पाठीमागून असे काही करत असतात जे अंधश्रद्धेच्या श्रेणीत येते मंदिरात जाणाऱ्या लोकांना याचा काही फरक पडत नाही आठ मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीच्या जीवनात कधीच असे संकट येत नाही की तो कर्जात बुडेल थोडं थोडं कर्ज असेल तर काही हरकत नाही कर्ज देखील विचारपूर्वक घेतले जावे आणि जर ते जास्त असेल तर त्याच्या परतफेडीचे मार्ग निश्चितच मंदिरातून मिळतात मनात मंदिरावर विश्वास असेल तर या अडचणीतून व्यक्ती मुक्त होतो नऊ आपण बेरोजगार असाल किंवा आपला व्यवसाय चालत नसेल तर निश्चितच आपण दररोज मंदिरात जावे आपल्याला लवकरच यश प्राप्त होईल तथापि जो दररोज मंदिरात जाऊन प्रार्थना आणि पूजापाठ करतो त्याच्याजवळ ही समस्या राहत नाही जर असे काही असेल देखील तरी तो मनावर ताण न घेता कर्म करत राहतो आणि यशस्वी होतोच दहा अनेक लोकांना अनावश्यक भीती आणि चिंता सतावत राहते ज्यामुळे ते तणावात राहू लागतात तणावात राहण्याची सवय देखील लागते ज्यामुळे व्यक्ती अनेक प्रकारच्या आजारांनी घेरला जाऊ शकतो पण मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीच्या मनात आणि मेंदूत हे सगळं राहत नाही अकरा दररोज मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीच्या मनात आणि मेंदूमध्ये वाद किंवा राग राहत नाही घरातील इतर सदस्य जर त्याच्याशी भांडण करतात किंवा घरात कलह असतो तरी तो वातावरण आनंददायक करून टाकतो बारा सकाळी चालत मंदिरात गेल्याने व्यवसायही वाढतो आणि आपल्याला प्राणवायू देखील चांगल्या प्रकारे मिळतो दररोज सूर्यप्रकाशाचा स्पर्श झाल्यामुळे आरोग्यात सुधारणा होते तेरा मंदिरातील घंटीचा आवाज सुमारे सात सेकंद पर्यंत घुमतो जो मन आणि मेंदूतील विषाद दूर करून शांती प्रदान करतो असेही म्हणतात की लहान भंटीमुळे आपला पित्तदोष संतुलित होतो तसेच त्या ध्वनीमुळे बॅक्टेरिया नष्ट होतात चौदा मंदिरात अनेक प्रकारची सुगंधी फुले अर्पण केली जातात ज्यांच्या सुगंधाने मन प्रसन्न होऊन नैराश्यापासून मुक्ती मिळते फुलांच्या विविध रंगांनी अंतःकरणाला शांती मिळते पंधरा मंदिरातील कापूर आणि अगरबत्तीच्या सुगंधाने एकीकडे मन आणि मेंदूतून नकारात्मक विचार दूर होतात तर दुसरीकडे आपली रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते आपल्याला जैविक संसर्गापासून देखील वाचवते मंदिराच्या सुगंधित वातावरणात राहिल्यामुळे बॅक्टेरिया नष्ट होतात आणि कोणत्याही प्रकारचा विषाणू संसर्ग होत नाही कारण मंदिरात सतत कापूर व धूर होत असतो सोळा जेव्हा आपण मंदिरात आरती किंवा कीर्तनाच्या वेळी टाळ्या वाजवतो तेव्हा ते, वा ते एक्यू प्रेशरप्रमाणे कार्य करते त्यामुळे आपले रक्तसंचार व्यवस्थित चालतो आणि शरीरातील स्नायू देखील बळकट होतात सतरा आरती किंवा चालिसा जपणे व वा वाचल्यामुळे आपला वाणी दोष दूर होतो ओमचा उच्चार केल्याने आपला चित्त एकाग्र होतो अठरा आरतीनंतर शंख वाजवला जातो जो भक्तांसाठी अत्यंत सुखद आणि आरोग्यवर्धक असतो शंख वाजवणाऱ्याची फुफ्फुसे बळकट होतात एकोणीस आरतीनंतर देव देवतांच्या इत्यादींच्या जयघोष आणि आत्मविश्वासासोबतच देशभक्ती देखील जागृत होते याचसोबत प्रत्येक मंदिरात गोरक्षण आणि गोहत्याबंदीचा संकल्प घेतला जातो वीस आरती घेतल्याने आपल्या हातांच्या तळव्यांमधील पेशींना दिव्य उष्णता मिळते आणि आपल्या आतदळलेले सर्व विषाणू आणि जीवाणू नष्ट होतात डोळ्यांवर हात ठेवल्यामुळे ती उष्णता डोळ्यांच्या मागील सूक्ष्म रक्तवाहिन्यांना उघडते आणि त्यातून अधिक रक्तप्रवाह होऊ लागतो ज्यामुळे आपली दृष्टी तीव्र होते एकवीस आरतीनंतर नमस्कार व दंडवत प्रणाम केल्याने आपल्या मनात विनम्रता आणि श्रद्धेची भावना जागृत होते अहंकार आणि गर्वाचा नाश होतो बावीस देवाचे दर्शन पूजा आणि आरतीनंतर आपल्याला तुळशीसह चरणामृत पंचामृत आणि प्रसाद मिळतो हे चरणामृत आणि पंचामृत आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असते आयुर्वेदानुसार हे चरणामृत आपल्या शरीरातील तिन्ही दोषांना संतुलित ठेवते चरणामृतासोबत मिळणारी तुळस आपण चावायच्या ऐवजी गिळून टाकतो ज्यामुळे आपले, आपले सर्व रोग बरे होतात तेवीस मंदिरात देवाची प्रदक्षिणा केल्याने जिथे आरोग्याचे फायदे मिळतात तिथेच ती पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या शक्तीशी जुळून आपल्या शरीरातील तणाव दूर करते त्याचसोबत मंदिराच्या घुमटातून आणि कलशातून प्रवाहित होणारी ऊर्जा आपल्या शरीरावर परिणाम करून सकारात्मक ऊर्जा प्रदान करते चोवीस मंदिराची भूमी ही सकारात्मक ऊर्जेचे क्षेत्र मानली जाते ही ऊर्जा भक्तांमध्ये पायांद्वारेच प्रवेश करू शकते म्हणून आपण मंदिरात अनवाणी पायाने जातो पंचवीस मनोकामनेची पुनरावृत्ती मंदिरात जाऊन जेव्हा आपण आपली मनोकामना पुन्हा पुन्हा सांगतो तेव्हा आपल्याला मंदिरातील सकारात्मक ऊर्जेचा सहारा मिळतो आणि त्यामुळे निसर्ग सक्रिय होऊन आपली मनोकामना पूर्ण करू लागतो सव्वीस प्रत्येक मंदिरात पिंपळ वाट नीम केळ व तुळस इत्यादी वृक्ष असतात या वृक्षांवर आपण पाणी अर्पण करतो किंवा त्यांना नमस्कार करतो या वृक्षांमध्ये भरपूर ऑक्सिजन सोबतच दिव्यता असते जी आपल्या मन आणि मेंदूला निरोगी ठेवते त्यामुळे आपल्या मनात शांती निर्माण होते सत्तावीस मंदिरात दिलेल्या दानाचे अनेक लाभ असतात दान केल्याने आपल्यात कंजूषपणा राहत नाही आणि आपण गोष्टींप्रती आसक्तीही बाळगत नाही त्याचप्रमाणे आपले सामाजिक कर्तव्यही पार पाडले जाते अठ्ठावीस मंदिरात गेल्याने आपल्या सामाजिक प्रतिष्ठेत वाढ होते आणि ओळखीही वाढतात एकोणतीस मंदिरात गेल्याने आपल्याला पंचांग आणि तीच सणांविषयीची माहिती देखील मिळते तीस मंदिरात गेल्याने धार्मिक ज्ञान देखील वाढते कारण तिथे गीता वेद उपनिषद इत्यादींबद्दलची माहिती मिळत राहते एकतीस मंदिरात व्यक्ती हात जोडून उभा राहतो हात जोडल्याने जिथे आपल्या फुफ्फुसांना आणि हृदयाला फायदा होतो तिथेच यामुळे असं म्हणतात की तळव्यांमध्ये आणि बोटांमध्ये असलेल्या त्या बिंदूंवर दाब पडतो जे शरीरातील अनेक इतर अवयवांशी जोडलेले असतात त्यामुळे त्या अवयवांमध्ये ऊर्जेचा संचार होतो बत्तीस दररोज मंदिरात जाऊन व्यक्ती आपल्या कपाळावर किंवा दोन्ही भुवयांच्या मध्ये चंदन किंवा केशराचा टिळा लावतो हा टिळा लावल्यानं जिथे शांततेचा अनुभव होतो तिथेच एकाग्रतेतही वाढ होते जिथे टिळा लावला जातो त्याच्या अगदी मागे आत्म्याचे निवासस्थान असते आज्ञाचक्र आणि सहस्रार चक्र, चक्र यांच्यामध्ये असलेल्या बिंदूवर आत्मावास करतो जो निळ्या रंगाचा असतो आत्मा म्हणजे आपण स्वतः चंदन लावण्याचे आध्यात्मिक लाभ देखील आहेत तेहत्तीस प्रार्थनेमध्ये शक्ती असते प्रार्थना करणारा व्यक्ती मंदिराच्या इतर माध्यमाशी जोडून आपली गोष्ट ईश्वर किंवा देवशक्तीपर्यंत पोहोचवू शकतो देवता ऐकणारे आणि पाहणारे असतात दररोज केली जाणारी प्रार्थना देवतांवर प्रभाव टाकू लागते मानसिक किंवा वाचिक प्रार्थनेचा आवाज आकाशात जातो प्रार्थनेसोबत जर तुमचं मन खरं आणि निष्पाप असेल तर लवकरच ऐकवणं होतं प्रार्थनेचा दुसरा पैलू म्हणजे प्रार्थना केल्याने मनात विश्वास आणि सकारात्मक भावना जागृत होतात ज्या जीवनाच्या विकासासाठी आणि यशासाठी अत्यंत आवश्यक असतात चौतीस पूजा ही एक रासायनिक प्रक्रिया आहे त्यामुळे मंदिराच्या आतल्या वातावरणाची पीएच व्हॅल्यू द्रव मोजण्याची एकक कमी होते ज्यामुळे व्यक्तीच्या पी एच परिणाम होतो ही एक आयनिक प्रक्रिया आहे जी शरीरातील रसायनशास्त्र बदलते ही प्रक्रिया रोग बरे करण्यात सहाय्यक ठरते औषधांद्वारे देखील हाच परिणाम घडवून आणला जातो जो मंदिरात गेल्याने होतो पस्तीस मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी शरीर आणि इंद्रियांना पाण्याने शुद्ध करून आचमन करणे आवश्यक असते या शुद्धीकरणाच्या प्रक्रियेलाच आचमन म्हणतात आचमन करण्यापूर्वी बोट एकत्र करून एकाग्रचिताने म्हणजे एकत्र करून पवित्र जलाने शब्द न करता तीन वेळा आचमन केल्याने महान फल मिळते आचमन नेहमी तीन वेळा करावे आचमनामुळे मन आणि शरीर शुद्ध होतात छत्तीस मंदिरात शिखरे असतात शिखराच्या आतल्या पृष्ठभागावर आपटून ऊर्जा तरंग आणि ध्वनी तरंग व्यक्तीवर पडतात या परावर्तीत मानव शरीराची कंपन संख्या फ्रिक्वेन्सी टिकवून ठेवण्यात हळूहळू मंदिराच्या आतल्या वातावरणाशी सुसंगत होत जाते अशा प्रकारे मनुष्य अपरिमित सुखाचा अनुभव घेतो जुनी मंदिरे ही सर्व पृथ्वीवरील सकारात्मक पॉझिटिव्ह ऊर्जेची केंद्रे आहेत मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद